राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपमध्ये प्रवेश केलेले महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास(अण्णा) भोईर यांच्या आयोजनात व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना यांच्या सहयोगाने कळंबोली सुधागड हायस्कूल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भाजपचे निष्ठावंत व समाजकार्यात अग्रेसर व्यक्तिमत्व बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवशी प्रेम व्यक्त करत सामाजिक उपक्रम राबवत कार्यकर्त्यांच्या व्यवस्थापनातून रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद लाभला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kalamboli.
आपले सर्वांचे लाडके नेते बाळासाहेब पाटील यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
आता तुम्ही सर्व माझे जुनीच मित्रमंडळी आहे. तुम्ही माझं कार्य, माझ्या सर्व गोष्टीवर तुम्ही लोक असता, म्हणजे तुम्ही घरची मंडळी आहे माझी. तुम्हाला माहिती आहे का मी 25 वर्षापासून कार्य करतोय, पण आज खरं सांगतो, नव्या नवख्या कार्यकर्त्याला जो सन्मान, मान सन्मान भेटतोय तुम्ही बघता, तर 25 वर्षापासून कसली अपेक्षा नाही केली.
कधीच नाही.
तर आता कसली अपेक्षा पाहिजे? आम्हाला काहीच अपेक्षा नाही, फक्त एवढं भारतीय जनता पार्टी विशाल मोठ्या पक्षामध्ये मी आलोय, तर त्याच्यामध्ये जो मान सन्मान मला भेटतोय त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली नाही. मला कसली अपेक्षा नाही, काय नाही, जी फक्त श्रेष्ठीची मला मार्गरस्ता दाखवते त्या रस्त्याने मी चालतो.
सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं तुमचं नेतृत्व आणि कार्यकर्त्यांचं पाठबळ आपल्या पाठीमागं खूप मोठं असतं. काय सांगाल, कशा प्रकारची शक्ती आपल्या पाठीमागे?
सर्वांना घेऊन चालण्यामध्ये जो प्रेम आहे ना, तो आनंद आहे, तो कशात नाही. कारण की जो मी बघतोय आज मला हे जेवढे माझे नगरसेवक एवढं मला मनाचं प्रेम आहे, माझ्या बहिणी माझ्या इकडे आहे, कारण की तो त्यांचा बघायचा दृष्टिकोन आहे माझ्याकडे, तो खरा भावनेने आहे. कारण की कोण अपेक्षा करत नाही ना, त्याच्यापासून जास्त भावना असतं मानतात, आणि मला तीच अपेक्षा आहे.
तर आज आपल्याला सांगू इच्छितो की आज भारतीय जनता कळंबोली आणि सर्वच कळंबोलीमध्ये जे प्रभुदास भोईर असतील, आदरणीय जे ज्यांचा वाढदिवस आहे, म्हाडाचे सभापती आदरणीय बाळासाहेब पाटील, जे लोकप्रिय म्हणजे ज्यांनी भाजप हा तळागाळात चुकून म्हणजे रायगड जिल्ह्याचे बोला तर भाजपचा काय हे असतो ते बाळासाहेब पाटीलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आज प्रभुदास भोईर आणि कळंबोली शहर भाजप पार्टीच्या माध्यमातून कळंबोलीतील सर्वच विद्यार्थ्यांचे म्हणजे 10वी असेल 12वी असेल त्यांचा गुण सत्कार असेल, कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असे अनेक उपक्रम प्रभुदास आणि कळंबोलीतील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज ठेवण्यात आल्या. आपल्याला खरंच सांगू इच्छितो का बाळासाहेब पाटील हे नाव रूपाला ज्याने रोपटं जे रुजलं, आज त्याचा वृक्षोत्थान झालेलं आहे. आज त्या वृक्षोत्थानाच्या माध्यमातून आज कळंबोलीसहित रायगड जिल्ह्यामध्ये हा पूर्ण भारतीय जनता पार्टी आज झालेला आहे. मी खरंच अण्णा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आणि इथे जे असलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून धन्यवाद देतो आणि बाळासाहेब पाटील यांना माझ्या भारतीय जनता पार्टी कळंबोली शहर यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
कळंबोलीमध्ये जे चार वार्ड आहेत, त्या वार्डांमध्ये कोणत्या चेहऱ्यांसाठी कशा पद्धतीने काम करणार आहात आणि विरोधकांना काय संदेश देणार आहात?
विरोधकांना बघा, राजकारण ते तेवढ्यापुरतंच असतो. आपलं काम आणि आपली लोकल आपल्या पुढे घेऊन जातात. आणि त्याच्यामध्ये बघा, जी पक्षश्रेष्ठी जे काम सोपील आम्हाला तीच आम्ही काम करणार. जे सांगतात तुम्ही इथपर्यंतच काम करणार तिथंच काम करणार आम्ही. आणि आम्ही कळंबोलीमध्ये सर्वकर उतरलेले लोक आहे, काम केलेले लोक आहे, तर आम्हाला माहिती आहे आमचे नगरसेवक कोण आहेत आणि कसे बनणार आणि किती वाढणार ते आम्हाला माहिती आहे. ते वेळोवेळी दाखवू आम्ही सांगतो.
Thank you.